नमस्कार, ज्योती आर्ट अँड क्राफ्ट्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आरी रिंगला हा आपला फॅब्रिक हा कसा फिक्स करायचा. मी घेतले आहे अठरा नंबरची आरीची रिंग. तुम्ही बघू शकता मी याला सेलोटेपनं कवर केलेला आहे, जेणेकरून की आपला फॅब्रिक हा खराब नाही होणार. त्यानंतर ना आपण बघू शकता हा आहे ॲडजस्टेबल नॉब, जिथून की आपण आपली साईज, रिंगची साईज आणि फॅब्रिक फॅब्रिकची फिटिंग करू शकतो. त्यानंतर रिंग सर्वप्रथम खाली ठेवून घ्या. त्यानंतरनं त्यावरही आपला जो ब्लाऊजवर वर्क करायचा तो ब्लाऊज पीस व्यवस्थित त्यावर अंथरून घ्या. फर्स्ट रिंगवर ब्लाऊज पीस हा व्यवस्थित अंथरल्यानंतर त्याला हातानं व्यवस्थित करा किंवा तुम्ही त्याला प्रेस करून पण घेऊ शकता. मी तर असाच घेतला आहे ब्लाऊज पीस. नंतर आपली जी सेकंड रिंग आहे ती व्यवस्थित त्याच्या फर्स्ट रिंगच्या वरी ठेवून द्या, जेणेकरून की हलकीशी फिटिंग आली पाहिजे दोन रिंगमध्ये. हे बघू शकता मी करत आहे. त्यानंतरनं आपण व्यवस्थित अलगद हाताने थोडीशी फिटिंग करून घेतल्यानंतर आपल्याकडे जो मधल्या साईडला जो सरफेस आहे तो एकदम लूज झालेला आहे, ते तो त्यावर वर्क नाही होणार. त्यामुळं आपण बाहेरच्या साईडनं थोडं थोडं प्रमाणात त्याला बाहेर खेचून घ्यायचं आणि त्याप्रमाणे ॲडजस्टेबल नॉब आहे ना त्यालासुद्धा आपण फिट करू शकतो. तो झाल्यानंतरनं आपण एकदम रेडी झालात पुढली वर्क करण्यासाठी. आणि हे तुम्ही बघू शकता मी सर्व बाजूनी थोड्या थोड्या साईडनं बाहेरच्या साईडनं खेचत आहे. खेचल्यानंतर तुम्ही बघू शकताय मधला जो सरफेस एरिया आहे तो एकदम टाईट झाला आहे. आणि आता आपण झाला आहात रेडी वर्क करण्यासाठी. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.